असं आहे, Maharashtra राज्य कुस्तीगीर संघ आणि Maharashtra राज्य कुस्तीगीर परिषद. ज्या Maharashtra राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष शरद पवार होते आणि बाळासाहेब लांडगे हे सरचिटणीस होते. तर Maharashtra राज्य कुस्तीगीर संघ ह्या ऑल इंडिया कुस्तीगीर संघ संलग्न आहे. म्हणजे नॅशनलचा खेळाडू खेळायचा तर Maharashtra राज्य कुस्तीगीर संघातूनच जावं लागेल. Maharashtra राज्य कुस्तीगीर परिषद अशी आहे का फक्त ते Maharashtra पुरती सीमित आहे. आता त्याच्यामध्ये दोन फॅक्शन झाले. गावडे म्हणून आता एक 5-6 दिवसाच्या अगोदर निवडणुका झाल्या, म्हणजे परिषदेचे दोन तुकडे झाले. आता शरद पवारची जे परिषद होती त्याचे दोन तुकडे झाले. एक गेली बाळासाहेब लांडगेकडं आणि एक आली रोहित पवारकडं, म्हणजे शरद पवारकडं. म्हणजे त्याचा पायपोच त्याच्यात नाही आहे आणि ते दोन्ही ते इनलिगल आहे. जे आज निवडणूक झाली म्हणतात रोहित पवार, ते इनलिगल आहे. कारण खरं Maharashtra राज्य कुस्तीगीर परिषद हे बाळासाहेब लांडगे सरचिटणीस आहे आणि शरद पवार अध्यक्ष आहे त्याच्यावाले. पण शरद पवारनं राजीनामा दिला, रोहित पवारला बनवलं. पण आत्ता एक 15 दिवसाच्या अगोदर निवडणुकी झाली, त्यामध्ये बाळासाहेबाचा मुलगा हा सरचिटणीस झाला आणि गावडे म्हणून नगरसेवक आहे तो अध्यक्ष झाला. म्हणजे त्याच्यातच वाद निर्माण झाले आणि दोन्ही हे परिषद जे दोन तुकडे झाले ते दोन्ही अनलिगल आहे. त्याच्यामुळे त्याला काही मान सन्मान नाही आहे. त्याचे खेळाडू कुठे जाणार नाही आहे, त्याचे खेळाडू नॅशनलमध्ये जाणार नाही. फक्त नॅशनलमध्ये, आशियाडमध्ये, कॉमनवेल्थमध्ये आत्ता Maharashtra चा म्हणजे ऑल इंडियाची टीम Maharashtra राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनंच फॉरेनमध्ये गेली आणि आपल्याला दुसऱ्या नंबरचं बक्षीस त्या ठिकाणी मिळालं. Maharashtra चे 8 खेळाडू त्यामध्ये गेले होते आणि म्हणून Maharashtra राज्य कुस्तीगीर संघ हा एकमेव जो कुस्तीगिराला समोर नेणारा Maharashtra राज्य कुस्तीगीर संघ आहे. Maharashtra राज्य कुस्तीगीर परिषद हे डिस्क्वालिफाय झाली आहे पहिलेच आणि आता तर पुन्हा दोन तुकडे झाले त्याच्यावर.